इराण आणि इस्रायलमध्ये युद्ध भडकलंय, त्यामुळे मध्य पूर्वेत प्रचंड तणाव वाढतोय. अशा युद्धजन्य परिस्थितीत भारतानं माणुसकी दाखवली. ऑपरेशन सिंधू राबवून एकशे दहा भारतीय विद्यार्थ्यांना सुरक्षित घरी आणलंय. चला पाहूया मोदी सरकारच्या या अथक प्रयत्नांची कहाणी. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. इराण आणि इस्रायलमध्ये भयंकर युद्ध सुरू आहे. दुसरीकडे रशिया युक्रेन यांच्यात युद्ध भडकलंय, त्यामुळे जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. इस्रायलच्या हवाई हल्ल्यामुळे इराणमधील परिस्थिती गंभीर आहे. इराणही प्रत्युत्तर देतोय. मात्र या युद्धाची झळ हजारो भारतीय विद्यार्थ्यांना बसते. या युद्धामुळे अनेक विद्यार्थी अडकलेत. त्यामुळे भारत सरकारनं तातडीनं पावलं उचलली आणि ऑपरेशन सिंधू सुरू केलं. त्यामुळे गुरुवारी पहाटे दिल्ली विमानतळावर एक खास विमान उतरलं. यात होते एकशे दहा भारतीय विद्यार्थी. त्यातले नव्वद विद्यार्थी जम्मू काश्मीरचे. त्यांच्या चेहऱ्यावर सुटकेचा आनंद दिसत होता, डोळ्यात अश्रू होते. इराणमधली परिस्थिती खूप भयानक आहे, आम्ही क्षेपणास्त्र पडताना पाहिली, अशी प्रतिक्रिया या विद्यार्थ्यांनी दिली आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर भारताने ऑपरेशन सिंधू राबवलं. ऑपरेशन सिंधूमुळे अनेक भारतीय विद्यार्थ्यांची संकटातून सुटका झाली आणि हे सर्व शक्य झालं ते मोदी सरकारच्या तत्परतेमुळे. भारतीय नागरिकांची सुरक्षा ही आमची पहिली जबाबदारी आणि operation sindhu हा भारताच्या कूटनीतीच्या ताकदीचा पुरावा आहे, असे परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी सांगितले. operation sindhu म्हणजे भारताची एकजूट. भारतीय वायुदल, दूतावास, विदेश मंत्रालय यांचा समन्वय. त्याला इराण आणि आर्मेनिया सरकारचं साथ दिली. भारतानं त्यांचे आभार मानले. युद्धाच्या काळातही भारतानं माणुसकी दाखवली. इतकंच नव्हे तर आणखी नागरिकांना भारतात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. काही भारतीय विद्यार्थी इस्रायलच्या हल्ल्यात जखमी झालेत असं इराणच्या दूतावासानं सांगितलंय. इराणचे परराष्ट्र मंत्रालय भारताच्या संपर्कात आहे, त्यामुळे या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी मोदी सरकार अहोरात्र काम करत आहे. ऑपरेशन सिंदूर राबवून विद्यार्थ्यांना भारतात आणल्याबद्दल जम्मू काश्मीरच्या विद्यार्थी संघटनेनं आनंद व्यक्त केलाय. त्यांनी पंतप्रधान मोदी आणि परराष्ट्रमंत्री जयशंकर यांचे आभार मानले. ऑपरेशन सिंधूनं आम्हाला नवं आयुष्य दिलं, अशा भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या आहेत. ऑपरेशन सिंधू म्हणजे भारताचा अभिमान. मोदी सरकारनं संकटातही आपल्या नागरिकांना वाचवलंय. युद्धाच्या काळातही भारताची माणुसकी जागी आहे हे जगाला दाखवून दिलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.